नमस्कार मित्रांनो, सरकार म्हणून एखादी न्यायपूर्ण भूमिका घेत असताना अथवा आपण तशी न्यायपूर्ण भूमिका घेत आहोत असं दाखवत असताना त्याच्या सोबतीलाच जर काही राजकीय लाभ उठवता येत असतील आणि तशी संधी असेल तर राजकीय पक्ष अथवा राजकीय नेते ती संधी साधल्याशिवाय कधीही राहू शकत नाहीत. कारण राजकारण, राजकीय मंडळी अथवा जी सत्ताधारी मंडळी असतात ती काही संत मंडळी, संत महात्मे तर नक्कीच नसतात. तेव्हा अशा वेळी ते मिळेल त्या संधीचा लाभ घेण्याचा प्रयत्न नेहमी करत असतात. आणि अगदी त्याच पद्धतीनं म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी अचूक टाकलाय डाव आणि राष्ट्रवादी पक्षाच्या मुळावर घातलाय घाव असं म्हणता येईल का? आणि या सोबतीलाच जे काही भाजपाची फौज आहे यामध्ये धस असतील, यामध्ये अभिमन्यू पवार असतील, यामध्ये Chitra Wagh असतील, यामध्ये नरेंद्र पाटील असतील आणि त्यांच्या जोडीला सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानी यांचंही पाठबळ मिळत असेल. अशा वेळी भाजपा हा जी फौज आहे त्यांची, जी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर तुटून पडलेली दिसते आहे, ती म्हणजे नेमकं देवेंद्र फडणवीस यांच्या आशीर्वादाशिवाय किंवा त्यांच्या संमतीशिवाय ते अशा पद्धतीचं राजकीय वातावरण तयार करू शकतात काय? आणि यामुळे जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे, चोहोबाजूने राजकीय दबाव वाढलेला आहे, यामध्ये अजित दादांची आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची खूप मोठी अशी जी कोंडी झालेली आहे ती कोंडी कशा प्रकारची झालेली आहे याविषयी आपण सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, ज्यावेळी राजकीय पक्ष एखादी न्यायपूर्ण भूमिका घेतात, म्हणजे संतोष देशमुख हत्येप्रकरणी सरकारमध्ये सरकारनं एक न्यायाची भूमिका घेतलेली आहे, त्या कुटुंबाला न्याय देण्याचं सरकारकडून घोषित करण्यात आलेलं आहे आणि यासाठी त्यांची त्रिस्तरीय अशी या प्रकरणाची चौकशी लावण्यात आलेली आहे. न्यायालयीन चौकशी लावली आहे, सी I D चौकशी लावलेली आहे आणि यामध्ये एस I T स्थापन झालेली आहे. या त्रिस्तरीय चौकशीमध्ये ही लावलेली असताना या सोबतीला आपण न्याय देतोय, संतोष देशमुख कुटुंबाला न्याय देतोय, पण हा न्याय देत असताना राजकीय लाभ उठवला जात असेल, संधी तशी त्यांना दिसत असेल तर ही संधी देवेंद्र फडणवीस यांनी साधलेली आहे काय?
म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी अचूक डाव साधला आहे काय आणि त्यांनी खरोखर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि Ajit Pawar यांच्या पक्षाच्या मुळावर घाव घातलेला आहे काय? कारण तसंच आहे. कारण या ज्या फौजा आहेत भाजपच्या, या फौजामध्ये सर्वात अग्रक्रमानं नाव घ्यावं लागतं ते Suresh Dhas यांचं. आणि Suresh Dhas असतील, अभिमन्यू पवार असतील, नरेंद्र पाटील असतील आणि त्यांच्या जोडीला सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया सुद्धा असतील. या अगदी बघा, सुरुवातीच्या काळामध्ये जोपर्यंत वाल्मिक कराड आणि या गुन्ह्यामधले आरोपी यांच्यावर आरोप होत होते तोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्तरावरनं कुठेही आक्षेप किंवा त्याला विरोध नोंदवला गेला नव्हता. परंतु ज्यावेळी अजित पवारांचं नाव व्यंगात्मकरित्या जाहीरपणे घेतलं जाऊ लागलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वास्तुशांती झालेली आहे, या पक्षाला गुंडांना पोसणारा पक्ष, हत्या करणाऱ्यांना पाठबळ देणारा पक्ष, अपहरण करणाऱ्यांच्या मागे उभा राहणारा पक्ष, खंडणी गोळा करणाऱ्यांचा पक्ष म्हणून जी प्रतिमा बांधली जाऊ लागली, तिथेच कुठेतरी देशमुख कुटुंबियांना न्याय देण्याचं जे प्रकरण आहे त्यावरनं लक्ष विचलित झाल्यासारखं आणि अथवा राजकीय लाभ उठवण्याच्या दृष्टिकोनातून राजकारण खेळलं जातंय का अशी शंका मनात निर्माण व्हायला लागली. आणि खरोखर जर संतोष देशमुख यांना न्याय देण्याकरता की जी इतर प्रकरणं काढली जाऊ लागलेली आहेत, वाल्मिकी कराडांची प्रकरणं खुशाल काढली गेली पाहिजेत, हरकत नाही आहे, त्यांच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे, चौकशीमध्ये आणखी काय देता येईल त्यांच्यासाठी, ज्यांच्याकडे काही जे काही माहिती आहे पुरावे म्हणून वापरता येईल त्यांनी या यंत्रणाकडे द्यावी अथवा त्यांनी त्यांच्या पक्षाकडे द्यावी. म्हणजे हे जे काही सार्वजनिकरित्या हिट अँड रन म्हणजे आरोप करा आणि पळून जा असं तर चालणार नाही ना यासाठी. परंतु यामध्ये एक खरी गोम ही अशी आहे, म्हणजे यामागे देवेंद्र फडणवीस असतील का? जर खरोखर Suresh Dhas यांना जर सांगितलं गेलं अथवा नरेंद्र पाटील यांना जर देवेंद्र फडणवीसांनी आदेश दिला अथवा ज्या Chitra Wagh आहेत यांना जर भाजपच्या नेत्यानं म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की तुम्ही शांत बसायला हवं, ज्या काही तपास यंत्रणा आहेत त्यामध्ये जे निष्पन्न होईल त्याप्रमाणे या गुन्ह्यामध्ये आरोपींना शिक्षा होईल आणि ज्यांची ज्यांची नावे यामध्ये येतील त्यांना सोडलं जाणार नाही. असं असताना या मंडळींना एवढी घाई का झाली आहे? म्हणजे खरोखर या नेत्यांच्या फौजेला, भाजपच्या फौजेला आणि सेनापती असलेल्या देवेंद्र फडणवीसांना म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्वतंत्र अस्तित्वाच्या मुळावर घाव घालायचा आहे काय आणि अजितदादाला कोंडीत पकडायचं आहे काय? यामुळं एकतर या पक्षाची प्रतिमा खूप मोठ्या प्रमाणात आता मलिन होऊ लागलेली आहे. कारण जे आरोप होत आहेत ते अजित दादापर्यंत नाव घेण्यापर्यंत गेलेले आहेत. याचा म्हणजे गांभीर्यानं दखल घेणं अजित पवारांकडून आवश्यक आहे. आणि त्यांनी आज इतके दिवस पाळलेलं जे मौन होतं त्या विषयावर त्यांनी पत्रकाराला बोलत असताना सांगितलं आहे की त्रिस्तरीय जी चौकशी आहे, आणखी एखादी यंत्रणा लावायची असेल यामध्ये तर ती चौकशीसाठी लावा, हरकत नाही. जे आरोपी आहेत त्यांना सोडलंच जाऊ नये अशी सरकारची भूमिका घेतलेली असताना केवळ सार्वजनिक मंचावरून केलेल्या आरोपावरून एखाद्याला गुन्हेगार समजून त्यांच्यावर कारवाई करणं हे चुकीचं आहे असं अजित पवार यांनी सांगितलं. आणि अजित पवारांची आणि त्यांच्या राजकीय पक्षाची खरी कोंडी काय झालेली आहे, तर त्यांची खरी कोंडी ही झाली आहे, अगोदरच त्यांनी छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून बाहेर ठेवलेलं आहे. बघा, आज जर छगन भुजबळ मंत्रिमंडळातून बाहेर राहिले त्यावेळी त्यांना संधी न मिळाल्यामुळे सार्वजनिकरित्या अजित पवारांचे पुतळे सार्वजनिकरित्या जाळले गेले, त्यांना शिव्यांची लाखोली वाहिली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा ओबीसींच्या विरोधामध्ये काम करणारा किंवा विरोधी म्हणजे जे विरोधी जे विचारांची लोकं आहेत त्यांच्यापेक्षा स्वपक्षातल्यांनी सुद्धा छगन भुजबळांचा अन्याय हा अजित पवारांनी आणि त्यांच्या राष्ट्रवादींनी घेतला, कारण त्यांना ओबीसी नेतृत्व सहन होत नाही असा आरोप त्यांच्यावर केलेला आहे. म्हणजे एकीकडे हे जे भुजबळ आहेत त्यांना बाहेर आहेत म्हणूनच अगोदर ओबीसींच्या विरोधात निर्णय घेणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आणि आता संधी चालून आली देवेंद्र फडणवीसांना ती म्हणजे या Dhananjay Munde यांच्या विरोधामध्ये निर्णय घेण्याची. पण निर्णय मी घेतला आहे असं ते दाखवण्याची त्यांची इच्छा दिसत नाही आहे. ते निर्णय ते घेणारही नाहीत. जो काही निर्णय घेण्याची वेळ येणार आहे ते अजित पवारांनी घेतलेला आहे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घेतलेला आहे असंच ते दाखवण्याचा प्रयत्न करतील. आणि आता जर धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळाच्या बाहेर काढावं तर सर्वस्वी ओबीसींच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, आणि आता जर नाही काढावं तर मग मात्र मराठा समाज आणि त्यांच्या सोबतीला जे मोर्चे निघतायत म्हणजे दलित समाज यांच्या मनामध्ये ही जी राष्ट्रवादीची प्रतिमा आहे ती कुठंतरी डागाळली जाते आहे. म्हणजे आता अजित पवार हे दुहेरी संकटात आहेत. ओबीसी विरुद्ध मराठा या दोन्ही कात्रीमध्ये अजित पवार अडकलेले आहेत. म्हणजे आता अजित पवारांची चोहो बाजूने कोंडी केलेली आहे आणि ही संधी साधण्याचं, म्हणजे एक सरकार म्हणून Devendra fadnavis कुणालाही सोडणार नाही म्हणतायत, दुसरीकडे सार्वजनिक मंचावरून ही जी मंडळी आहे, ही भाजपाई मंडळी आहेत, ती या धनंजय मुंडेंवर आरोप जास्तीचे करू लागले आहेत. धनंजय मुंडेंवर एक वेळेस आरोप जर केले त्यांनी तरी ते सहन केलं असतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्मावर घाव लागला ज्यावेळेस अजित पवारांचं नाव सार्वजनिक मंचावरून अतिशय खालच्या पातळीवर त्यांच्यावर टीका करून, म्हणजे तू कोणत्या, म्हणजे त्यांची जन्म, त्यांची अवलाद कोणती आहे, तू किती माशी, इथपर्यंत अशा पद्धतीचं बोललं जाऊ लागलं. तिथंच कुठंतरी देशमुख कुटुंबियांना न्याय देण्याच्या भूमिकेचं जे सरकार होतं किंवा भाजपाचे जे सदस्य होते, जे काही त्यांचे लोकप्रतिनिधी आहेत, ते जे होते तिथनं त्यांनी राजकारणामध्ये हे प्रकरण राजकारणाकडे ढकललं आहे काय? म्हणजे जर खरोखर या प्रकरणामध्ये न्याय द्यायचा असेल संतोष देशमुख कुटुंबियांना आणि खरंच बीडचा बिहार होतोय हे जर रोखायचं असेल, हे थांबवायचं असेल, बीडमधले खंडणी, हत्या, अपहरण जे काही गुन्हे करणारी मंडळी टोळ्या वाढल्यात त्यांना जर खरोखर आळा घालायचा असेल, पायबंद घालायचा असेल, तर या प्रकरणामध्ये या ज्या तपास यंत्रणा आहेत, या चौकशी जे ज्या आहेत त्यांना पूर्णपणे स्वातंत्र्य द्यायला हवं. आणि Dhananjay Munde असतील, वाल्मिक कराड असतील किंवा ह्या गुन्ह्यातील आरोपी असतील यांच्यावर टीका झाली हरकत नाही, पण वंजारी जात म्हणून त्यांच्यावरही टीका झाली नाही पाहिजे. अनाठाई त्या पूर्ण जा जातीलाच त्या एका आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करायला नाही पाहिजे. आणि Ajit Pawar यांच्या यांच्यावर जी खालच्या पातळीवरची टीका होते ती सुद्धा थांबली पाहिजे. कारण कारण अजित पवारांवर टीका केल्यानंतर हा विषय न्यायपूर्ण भूमिकेतून राजकारणाच्या भूमिकेकडे जास्त जातो, म्हणून राजकारण नको, न्याय हवा. यावर आपलं काय मत आहे जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.